पोलिसांनी जर अटक केली तर तुमचे काय अधिकार आहेत किंवा किंवा तुम्ही काय केलं पाहिजे किंवा तुम्हाला काय माहिती असलं पाहिजे ह्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं कायदा कट्टा या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय, जर पोलिसांनी अटक केलं तर काय करायचं किंवा तुमचे अधिकार काय आहेत. तर पहिला आणि सर्वात महत्त्वाचा अधिकार, पोलीस आले, घरी आले आणि तुम्हाला हातकड्या घातल्या आणि ओढत फरफटत घेऊन गेले. आपण बऱ्याच मूवीमध्ये बघतो की पोलीस तुझ्या विरुद्ध अशी अशी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट झालेली आहे किंवा कधी सांगतही नाहीत, डायरेक्ट म्हणजे मूवीमधलं सांगते मी, आणि डायरेक्ट हातकडे घालतील, ओढत नेतील. तर तुमचा अधिकार काय? तर जोपर्यंत तुम्ही एखादा गुन्हा, एकदम सिरियस गुन्हा लाईक मर्डर वगैरे असे काही तुम्ही सिरियस गुन्हे केलेले नसतील तर तुम्हाला हातकडी घालता येत नाही. किंवा जर तुम्हाला हातकडी घालायचीच असेल तर त्यांना त्या कोर्टकडून, त्या पर्टिक्युलर कोर्टाकडून त्यांना स्पेशल परमिशन घ्यावी लागते की यांना मला हातकडी घालून न्यायचं आहे, याचं कारण हे हे आहे की पळून जायची शक्यता आहे आणि म्हणून मलाही आम्हालाही हातकडी घालण्याची परमिशन असावी, असं म्हणून त्यांना ती परवानगी मागावी लागते, तेव्हा त्यांना हातकडी घालून नेता येतं. नाही तर मग ते फक्त तुम्हाला किंवा सदर गुन्हेगाराला ते फक्त हाताला धरून घेऊन जाऊ शकतात किंवा घेऊन गेलं पाहिजे असं. आता दुसरं काय, तर त्यांनी अटक का केली याचं कारण तुम्हाला सांगितलं पाहिजे की बघ तुझ्या विरुद्ध असा असा गुन्हा दाखल झालेला आहे, यांनी यांनी असा असा केला आहे आणि या तारखेला या दिवशी तू हा गुन्हा केला, तू कोणाला तरी शिवीगाळ केली, कोणाला तरी मारहाण केली, या सदरच्या चौकामध्ये असं झालेलं आहे, असं अशा प्रकारचे तुम्हाला त्या जे कंप्लेंट झाली, तुमच्या विरुद्ध तक्रार झालेली आहे, त्याचे डिटेल्स तुम्हाला त्यांनी देणं गरजेचं आहे. आणि जर ते देत नसतील तर ते मागून घेणं हा तुमचा अधिकार आहे. जे त्यांचे कर्तव्य आहे ते तुमचा अधिकार आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, आता एक तर झालं की अटक. आता बघा, तुम्हाला अटक करून नेलं, घरी कोणीही नाही, आता काय, घरच्यांना कळवायचा अधिकार म्हणजे तुमच्या नातेवाईकांना किंवा मित्रांना तर तुम्हाला हे कळवण्याचा अधिकार आहे की मला या या गुन्ह्यामध्ये अशी अशी अटक केलेली आहे, हे तुम्ही सांगितलं पाहिजे किंवा तुम्ही सांगू शकता, किंवा पोलीसही असं सदरचं सदरचं जी नोंद आहे ती तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या आईवडिलांना किंवा तुमच्या मित्रांना, जे काही तुमच्या घरचे आहेत जे कोणी, त्यांना हे कळवू शकतात किंवा कळवलं पाहिजे. आणि कळवलं नसेल तर ते तुम्ही स्वतः म्हणायचं की माझे मला तुम्ही आणलं ना, पकडून आणलं, अटक केलं ना, तर मग तुम्ही ही गोष्ट माझ्या घरी सांगा, आणि किंवा मला सांगायचं तर मला एक फोन लावून द्या किंवा मला मोबाईल तोपर्यंत वापरण्याची परमिशन द्या, एक कॉल करण्याची परमिशन द्या, हे तुम्ही पोलिसांना म्हणू शकता. ओके, आता आपण बघतो पोलीस म्हणतात तुम्हाला थर्ड डिग्री दाखवायचं का, थर्ड डिग्री बऱ्याच वेळा ऐकलं आपण थर्ड डिग्री. तर कायदा काय सांगतो की नाही, पोलीस तुम्हाला मारू शकत नाहीत, पोलीस कधीच कुठल्याच गुन्ह्यामध्ये तुम्हाला मारू शकत नाहीत. ते जास्तीत जास्त काय करू शकतात, तुम्हाला असं स्पर्श करून बोलू शकतात, विचारू शकतात की सांग काय झालं असं. किंवा तुम्ही एकदम ऐकतच नाही किंवा एक पर्सन सदरचा पर्सन व्यक्ती ऐकतच नाही तर त्या पलीकडे जाऊन ते काय करू शकतात, तर दोन तीन पोलीस एकत्र करून घेऊन बोलवून घेऊन तुम्हाला विचारू शकतात, असं घेराव घालून वगैरे विचारू शकतात जास्तीत जास्त की सांग काय झालं होतं. ते तुम्हाला कसल्याही प्रकारे हात लावू शकत नाहीत किंवा मारू शकत नाहीत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. किंवा जर तुमच्याबद्दल जर असं झालेलं आहे किंवा तुम्हाला मारलेलं आहे तर जेव्हा तुम्हाला मॅजिस्ट्रेट समोर म्हणजे जज समोर जेव्हा तुम्हाला उभं केलं जाणार तेव्हा ते तुम्ही सांगणं अपेक्षित आहे की या सदरच्या पोलिसांनी मला रात्री मारहाण केली किंवा या या वेळी मारहाण केली पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर, आणि हे बघा हे मला इथं मारलेलं याचे निशाण आहेत, तुम्ही बघा. ठीक आहे. तर जज त्यांना काय पोलिसांना त्या निलंबितही करू शकतात. त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला तुमचे अधिकार माहीत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्याच्याविरुद्ध लढूच शकणार नाही. बघा, जेव्हा कोणी बघितलं असेल कोर्टरूममध्ये तर, किंवा जर नसेल माहीत तर बघा काय होतं, जेव्हा तुम्हाला रिमांडसाठी आणलं जातं, पोलीस स्टेशन जज समोर आणलं जातं, तेव्हा तुम्हाला जज विचारतात की तुम्हाला काही सांगायचंय का, पोलिसांबद्दल काही सांगायचंय का. त्यांनी माहीत त्यांनी जर मारलं नसेल तर काहीच गोष्ट नाही, पण मारलं असेल तर त्या पॉइंटला तुम्हाला सांगायचा तो चान्स असतो, तर तिथं आपण सांगू शकतो. ओके, आता बघा, तुम्ही जर एखादी महिला असाल तर महिलाचा महिलेचा काय अधिकार आहे, तर महिलांना सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी अटक करता येत नाही. ओके, जास्तीत जास्त पोलीस काय करू शकतात तर ती त्याच्या महिलेचं घर आहे त्या घराला एक वेढा घालू शकतात, रात्रभर वेढा घालतील, सकाळी उठून त्या महिलेला अरेस्ट करतील. कधीही कुठलीही महिला असेल तरी त्या महिलेला कधीच सूर्यास्तानंतर अटक केली जात नाही. तसंच मग एका महिलेला कधी पण महिला अधिकारीच अटक करू शकते, हे लक्षात घ्यायचं. कधीच कुठला पुरुष अधिकारी येऊन महिलेला अटक करू शकत नाही. ओके, आपण जे म्हणलं होतं की पोलिसांनी आपल्याला मारहाण केली तर काय, तर पोलिसांना असं असतं की तुम्हाला कोर्टामध्ये समोर कोर्टामध्ये प्रेझेंट करण्याआधी त्यांना तुमचं मेडिकल करावं लागतं. तर ते मेडिकल करून घेण्याचं, वैद्यकीय तपासणी करून घेण्याचा तुमचा अधिकार आहे. जर तुमची वैद्यकीय तपासणी झाली नसेल तर तसं तुम्ही जजला सांगणं अपेक्षित आहे, कारण तो तुमचा अधिकार आहे वैद्यकीय तपासणी करून घेणं. कारण तुम्हाला जर मारलेलं असेल तर ते वैद्यकीय तपासणीमध्ये ते समोर येतं आणि ते ते जे प्रूफ असतं ते स्ट्रॉंग प्रूफ असतं.
त्याच्यामुळं वैद्यकीय तपासणी करून घेणं हे तुमचा अधिकार आहे. तसंच अटक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनावरचा एखादा ॲडव्होकेट नेमण्याची तुमची तुमचा अधिकार आहे. पोलीस तुम्हाला सांगू शकत नाहीत की तू याच ॲडव्होकेटकडे जा, याच वकिलाकडे जा आणि तू यांनाच तुझी केस दे, असं नाही. तुम्ही तुमच्या मनावरचा जो तुम्हाला बरोबर वाटतो तो वकील तुम्ही अपॉइंट करू शकता. किंवा आता बऱ्याच जणांचं असतं की वकिलांना द्यायला पैसे नसतील तर काय, तर वकिलांना द्यायला पैसे नसतील तर तुम्हाला कोर्टाकडून एक मोफत वकील दिले जातात. तुम्हाला त्यांची फीस पे करायची नसते, त्यांची फीस गव्हर्नमेंट करतं, म्हणजे सरकार सरकार देतं. तर असे वकीलही तुम्हाला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा अधिकार, तुम्हाला पोलीस कितीही दिवस डांबून ठेवू शकत नाही. पोलिसांनी तुम्हाला अटक केल्यापासून चोवीस तासाच्या आत मॅजिस्ट्रेट समोर म्हणजे जज समोर तुम्हाला प्रेझेंट करणं अपेक्षित आहे किंवा केलंच पाहिजे. तसेच तुम्ही जो गुन्हा केलेला आहे तो जामीनपात्र आहे का अजामीनपात्र आहे हे तुम्हाला पोलिसांनी सांगणं गरजेचं आहे, किंवा त्यांनी सांगितलं नाही तर ते माहीत करून घेणं हे तुमचा अधिकार आहे. तसेच जर ते जामीनपात्र गुन्हा असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तुम्हाला जामीन मिळू शकते. तुम्हाला त्यासाठी जजपर्यंत यायची सुद्धा आवश्यकता नसते. परंतु पोलिसांना जामीनपात्र गुन्ह्यामध्ये जामीन देण्यासाठी पोलिसांना सगळेच नाही पण काही असतात जे पैसे मागतात. अजिबात एक रुपया सुद्धा द्यायचा नाही, कारण जामीनपात्र गुन्ह्यासाठी तुम्हाला मध्ये ठेवताच येत नाही. आणि जर ते पोलीस मागतच असतील, ऐकत नसतील तर तुम्ही सरळ म्हणायचं ठीक आहे, कोर्टामध्ये भेटू. ओके, ते तुम्हाला चोवीस तासात कोर्टात हजर करतात. सदरचे जे वकील आहेत ते लगेच तुम्हाला जामीन मिळवून देतात. त्याच्यामुळं पैसे देत बसायचे नाही. मी हे तुम्हाला डिरेक्ट यूट्यूब चॅनलवर सांगणं चुकीचं आहे, परंतु तुम्हाला याची माहिती असणं आवश्यक आहे. मी सगळ्याच पोलिसांच्या बाबतीत असं म्हणत नाही, पण आपल्या भारतामध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढत चाललंय हेही आपल्याला माहिती आहे. मग त्या भ्रष्टाचारासाठी काय उपाय असावा तर त्यासाठी मी तुम्हाला हे सांगते. तर पैसे द्यायचे नाहीत, जामीनपात्र गुन्हा असेल तर तुम्हाला जामीन मिळून जातो. ओके, तर हे होते पोलिसांनी तुम्हाला अटक केल्यानंतरचे तुमचे अधिकार आणि तुम्हाला काय माहीत असलं पाहिजे, तुम्ही काय केलं पाहिजे या गोष्टी. ठीक आहे, तर अजून तुम्ही न-, या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you so much. धन्यवाद.